माननीय आयुक्त तथा सुनील पवार यांनी शहर चौक रस्ते सुशोभीकरण शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारीकरण अतिक्रमणमुक्त फुटपाथ इत्यादी गोष्टी करण्याचे नियोजन केले आहे त्यानुसार शहरातील बेकायदेशीर खोकी हटवण्याची मोहीम हाती घेतलेली आहे त्यानुसार अतिक्रमण विभाग यांना स्पष्टपणे सूचना दिलेल्या आहेत आज सिव्हिल हॉस्पिटल परिसरातील बेकायदेशीर खोक्यावर कारवाई करण्यात आली यामध्ये सहा खोके काढण्यात आली पुढील कारवाई अद्याप चालू आहे उपायुक्त वैभव साबळे आणि अतिक्रमण टीम यांनी सदरची कामगिरी केली आहे अनेक वर्षांपासून बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत वारंवार नागरिकांकडून मागणी होत होती शुक्रवार दिनांक दोन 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 हजार चोवीसपासून महापालिका क्षेत्रातील बेकायदेशीर खोकी व महापालिकेत दिलेल्या परवानधारक यांनी प्रमाणापेक्षा जास्त वाढवलेले खोके काढण्याची कारवाई चालू केलेली असून यामध्ये आज सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये बेकायदेशीर बसलेले खोके काढण्याची कारवाई करण्यात आली उपायुक्त श्री वैभव सांबळे पंडित पाटील यांनी नियोजनपूर्वक बेकायदेशीर खोक्यावर कारवाई करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे बेकायदेशीर खोके काढून घेण्याबाबत वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोके हटवलेली नव्हती दिनांक दोन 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 हजार चोवीसपासून सदर खोक्यावर कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे त्यानुसार या पुढे तिन्ही शहरात कारवाई होणार आहे नागरिकांकडून या कारवाईबाबत समाधान व्यक्त करण्यात आले आहे दरम्यान शंभर फुटीचे सेंच्युरी मार्केट कमिटीच्या सभासदांचे सर्व अतिक्रमण सेंच्युरी कमिटीचे अध्यक्ष सलीमभाई नदाब व संचालक मंडळांनी आज स्वतः उभारून काढून घेणे सुरुवात केली आहे दरम्यान शंभर फुटीचे सेंच्युरी मार्केट कमिटीच्या सभासदांचे सर्व अतिक्रमण सेंच्युरी कमिटीचे अध्यक्ष सलीमभाई नदाब व संचालक मंडळांनी आज स्वतः उभारून काढून घेण्यास सुरुवात केलेली आहे thank okay.